मंडळी, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सध्या मोठी अपडेट समोर आली असून या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेला आणि हत्येनंतर तब्बल पंचवीस दिवस फरार असलेला मुख्य आरोपी sudarshan ghule याला तपास यंत्रणांनी नुकतीच अटक केल्याचं समजतंय. शिवाय त्यासोबतच सहआरोपी असलेला सुधीर सांगळे यालाही पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेलं असून या दोघांना पुण्यामधून अटक केल्याचं खात्रीलायक सूत्रांकडून समजतंय. दरम्यान हत्येनंतर आरोपींना फरार होण्यासाठी मदत केलेल्या डॉक्टर संभाजी वायभसे याला देखील तपास यंत्रणांनी ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून मिळालेल्या माहितीच्याच आधारे पोलिसांनी या दोन आरोपींच्या मुसक्या आवळल्याचं समजतंय. मंडळी, अद्याप तपास यंत्रणांकडून याबद्दल अधिकृत माहिती जाहीर केली गेली नसली तरी आज या दोन्ही आरोपींना कोर्टात हजर केले जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर प्रशासन अधिकृत पत्रकार परिषद घेऊन माध्यमांना याबद्दल माहिती देईल असं सांगण्यात येत आहे. दरम्यान मृत सरपंच देशमुख यांच्या लोकेशनची माहिती दिल्याबद्दल सिद्धार्थ सोनवणे नावाच्या एका व्यक्तीलाही पोलिसांनी मुंबईतून अटक केल्याचं समजत असून या फरार आरोपींना पकडण्यात तपास यंत्रणांना यश कसं मिळालं, हे फरार आरोपी नेमके कुठे लपले होते आणि तब्बल पंचवीस दिवस यांचा ठाव ठिकाणा का लागला नाही याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बीडच्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या नऊ डिसेंबरला झालेल्या निर्घृण हत्येबद्दल गेल्या महिनाभर सबंध महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. दरम्यान आज या हत्येच्या निषेधार्थ परभणीमध्ये सर्वपक्षीय मूकमोर्चा आयोजित केला असून यामध्ये मृत संतोष देशमुख यांचे कुटुंबीय मनोज जरांगे पाटील, सुरेश धस आणि खासदार बजरंग सोनवणे हे सगळे सामील झालेले आहेत. दरम्यान या हत्याकांडामधील गेले पंचवीस दिवस फरार असलेल्या तीन आरोपींपैकी दोन आरोपींना तपास यंत्रणांनी नुकतंच ताब्यात घेतल्याची मोठी बातमी सध्या आलेली आहे. त्याबद्दल अधिक माहिती अशी की बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्याची घटना नऊ डिसेंबर रोजी घडली होती. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान यापैकी महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चौघांना याआधीच पोलिसांनी अटक केली असून सध्या ते पोलीस कोठडीत आहेत. दरम्यान हत्येनंतर मुख्य आरोपी sudarshan ghule, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे तिघे फरार होते. त्यांना पकडून देण्यात मदत करणाऱ्यास पोलिसांनी बक्षीस देण्याची घोषणा देखील केली होती. दरम्यान बरेच दिवस आरोपी फरार राहिल्यामुळे या प्रकरणात सीआयडीची एंट्री झाली. शिवाय एसआयटी स्थापन करण्यात आली. दरम्यान सीआयडीने मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार सगळ्या आरोपींची मालमत्ता सील करून त्यांची बँक खाती गोठवली. शिवाय सगळ्या बाजूनं त्यांची कोंडी केल्यानंतर अखेर एकतीस डिसेंबरला यामधील बहुचर्चित संशयित आरोपी वाल्मिक कराड यानं सीआयडी समोर सरेंडर केलं. वाल्मिक कराड याच्यावर या हत्या प्रकरणात सहभागी असल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणात सीआयडीनं आरोपींच्या फोनची कॉल हिस्ट्री, सीडीआर तपासलाय. सीआयडीला आरोपींच्या स्कॉर्पिओ गाडीतून मोबाईल देखील सापडलेले आहेत. त्या मोबाईलमधून व्हिडिओ देखील प्राप्त झाल्याची चर्चा आहे. पण असं असलं तरी या प्रकरणाची संवेदनशीलता लक्षात घेता तपासात आतापर्यंत काय काय पुरावे मिळाले याबाबत पूर्ण तपास होत नाही तोपर्यंत खुलासा होणार नाही असं सांगण्यात येतंय. दरम्यान वाल्मिक कराड शरण आल्यानंतर सीआयडीचा मुख्य फोकस हा या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule आणि इतर फरार आरोपींना पकडण्यावर होता. दरम्यान सीआयडीनं शंभर पेक्षा जास्त जणांचा जबाब नोंदवला आणि मुख्य आरोपी sudarshan ghuleच्या गावी म्हणजेच टाकळीमध्ये जाऊन आपला तळ ठोकला आणि कसून चौकशी चालू केली. सीआयडीचा सगळीकडे कसून शोध सुरू होताच. सीआयडीची वेगवेगळी पथकं मुंबई, पुणे यांसह ठिकठिकाणी शोध घेत होते. दरम्यान या तीन आरोपींना हत्येनंतर पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्या संशयित आरोपी डॉक्टर संभाजी वायबसे याला पत्नीसह तपास यंत्रणांनी काल नांदेडमधून ताब्यात घेतलं होतं. या दोघांनाही उचलल्यानंतर या प्रकरणात एसआयटीनं रात्री उशिरापर्यंत त्यांची कसून चौकशी केली. दरम्यान याच डॉक्टर वायबसे यांनी देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule याला घटनेच्या दिवशी संपर्क केल्याचा व पैसे पुरवल्याचा संशय आहे. मंडळी, या डॉक्टरबद्दल अधिक माहिती अशी की संभाजी वायबसे हे बीड शहरांमध्ये काही वर्षांपूर्वी स्वतःच हॉस्पिटल चालवायचे, मात्र नंतर त्यांनी ऊसतोड मुकादम म्हणून काम करायला सुरुवात केली. दरम्यान ऊसतोड मुकादम म्हणून काम करताना sudarshan ghuleसह सुधीर सांगळे यांच्यासोबत या डॉक्टरचा संबंध आला अशी प्राथमिक माहिती आहे. दरम्यान सध्या वायबसे हा डॉक्टरकीचा व्यवसाय करत नाही, मुकादम म्हणून काम करतो, तर त्याची पत्नी वकील आहे. तिने काही दिवस सरकारी वकील म्हणूनही काम केलेलं असल्याचे समजतंय. दरम्यान नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांच्या हत्येच्या दिवशी वायबसे यांनी sudarshan ghuleशी संपर्क साधला होता. विशेषतः त्यानेच आरोपींना पळून जाण्यात मदत केली होती. एवढंच नाही तर आरोपींना पळून जाण्यासाठी त्यानंच पैसे पुरवल्याचा त्याच्यावरती आरोप आहे. शिवाय यामध्ये त्याच्या पत्नीचाही सहभाग असल्याचा पोलिसांना संशय आहे. दरम्यान हत्येच्या दिवसापासून हा डॉक्टर आपल्या पत्नीसह फरार असल्याची माहिती होती. पहिल्या दिवसापासूनच पोलीस त्याच्यावर लक्ष ठेवून होते, मात्र तो सापडत नव्हता. त्यावेळी sudarshan ghuleसह वायबसे देखील राज्याबाहेर गेला असल्याची माहिती होती. शिवाय त्यानं राज्याबाहेर जाऊन sudarshan ghule याला मदत केली होती असंही सांगण्यात येतं. दरम्यान त्याच्या मागावर असलेल्या तपास यंत्रणांना काल तो नांदेड शहरात सापडला. काल त्याला ताब्यात घेतल्यानंतर रात्री त्याला बीडमध्ये आणलं. त्यानंतर त्याची कसून चौकशी करण्यात आली. त्याच्याकडून गोपनीय माहिती काढून तांत्रिक गोष्टींचा उपयोग करून पोलिसांनी एक स्पेशल टेक्निकल टीम तयार केली आणि या आरोपींच्या मोबाईल लोकेशनवरून सापळा रचून पुण्यातून त्यांना ताब्यात घेतलं. मंडळी, हत्येनंतर फरार झाल्यावर आरोपींनी जुनी सिम कार्ड फेकून देऊन नवीन सिम कार्ड घेतली होती. पण डॉक्टर वायबसेने दिलेल्या गोपनीय माहितीमुळे आणि आरोपींच्या नवीन सिम कार्डच्या नेटवर्कवरून त्यांच्या मुसक्या आवळणं पोलिसांना शक्य झालं. मंडळी, यावेळी पोलिसांनी मुख्य आरोपी sudarshan ghule आणि सुधीर सांगळे या दोघांनाही अटक केल्याचं समजतंय. मंडळी, या हत्या प्रकरणात sudarshan ghule हा मुख्य आरोपी आहे तर सुधीर सांगळे हा सह आरोपी आहे. मुख्य आरोपी sudarshan ghuleचं वय फक्त सव्वीस वर्ष असून आजपर्यंत त्याच्यावर मारहाण, चोरी, अपहरण, खंडणी आणि खुनाचा प्रयत्न करणं आणि फूस लावून पळवून नेल्याबद्दल तब्बल दहा गुन्हे दाखल असल्याचं समजतंय. शिवाय या हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच त्याचं नाव सगळीकडे घेतलं जात असून संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या, आवादा कंपनीकडून खंडणी उकळणे व कंपनीच्या कर्मचाऱ्याला दमदाटी करणे या सगळ्या गुन्ह्यांमध्ये तो मुख्य आरोपी आहे. दरम्यान यातील तिसरा फरार आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही फरार असून आता या दोघांना अटक केल्यानंतर तपास यंत्रणा लवकरच त्याच्यापर्यंतही पोहोचतील असं सूत्रांकडून समजतंय. दरम्यान मृत सरपंच देशमुख यांच्या लोकेशनची माहिती दिल्याबद्दल सिद्धार्थ सोनवणे नावाच्या एका व्यक्तीलाही पोलिसांनी मुंबईतून अटक केल्याचं समजत असून या सगळ्या आरोपींच्या अटकेमुळे या प्रकरणातील अधिक धागेदोरे पोलिसांच्या हाती लागण्याची शक्यता सध्या निर्माण झाली आहे.
मंडळी, अद्याप तपास यंत्रणांकडून या दोन मुख्य आरोपींना अटक केल्याची अधिकृत माहिती जाहीर केली गेली नसली तरी आज या दोन्ही आरोपींना कोर्टात हजर केले जाण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर प्रशासन अधिकृत पत्रकार परिषद घेऊन माध्यमांना याबद्दल माहिती देईल असं सांगण्यात येत आहे. म्हणजे या दोन आरोपींच्या अटकेमुळे आता या प्रकरणातील फक्त कृष्णा आंधळे हा एकच आरोपी फरार असून त्यालाही लवकरात लवकर तपास यंत्रणा ताब्यात घेण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. दरम्यान या आरोपींच्या अटकेनंतर या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की मुख्यमंत्री फडणवीस यांना सुद्धा बीडमध्ये जे काही चाललंय ते पसंत नाही आणि त्यांनीच या प्रकरणाच्या मुळापर्यंत जाण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. शिवाय तपास यंत्रणांच्या सध्याच्या कामगिरीवरही त्यांनी समाधान व्यक्त केलं. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी तपास यंत्रणांनी केलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त करताना आता या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन याचा मास्टरमाइंड कोण आहे याचा तपास यंत्रणांनी कोणत्याही दबावाविना शोध घ्यावा असं आवाहन केलंय. दरम्यान या सगळ्या आरोपींच्या अटकेनंतर या प्रकरणातील खरं सत्य बाहेर येईल आणि संतोष देशमुख यांच्या हत्येमागं मास्टरमाइंड कोण होता, ही हत्या नेमकी कोणी घडवून आणली, या सगळ्याचीच उकल होईल अशी आशा सध्या निर्माण झालेली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, sudarshan ghule या मुख्य आरोपीच्या अटकेमुळे तपास यंत्रणा या हत्याकांडाच्या मास्टरमाइंडपर्यंत पोहोचू शकतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.